सिल्लोड तालुक्यातील शिवना इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते अंगणवाडीपर्यंत व काळे स्मशानभूमी ते अजिंठा बुलढाणा मार्गापर्यंत रस्त्याचे काम 4 महिने अगोदर सुरू करण्यात आले होते. मात्र ठेकेदारांनी हे काम अर्धवट सोडून दिल्यानं आजही हा रस्ता अपूर्ण पडून असून नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या रस्त्याची रुंदी अत्यंत कमी असल्यामुळे समोरून येणाऱ्या वाहनांना थांबावं लागतंय. यामुळे वाहनधारकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत असून वाहतूक कोंडी व अपघाताचा धोका कायम आहे. दररोज शाळेत जाणारे विद्यार्थी, शेतात जाणारे शेतकरी व सर्वसामान्य नागरिक यांना या रस्त्यामुळे मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. विशेषतः पावसाळ्यात या रस्त्यावर प्रवास करणं अवघड झालं असून नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते अजिंठा बुलढाणा मार्ग हा रस्त्याचा महत्त्वाचा रस्ता असून शेकडो नागरिक दररोज या मार्गावरून प्रवास करतात. मात्र रस्ता अपूर्ण असल्यामुळे हा मुख्य रस्ता धोकादायक ठरतोय. संबंधित ठेकेदाराला विचारणा केली असता त्यांनी सांगितले की बजेट कमी असल्यामुळे रस्त्याचं काम अपूर्ण सोडून दिलंय. परिणामी या मार्गावरून जाणाऱ्या शालेय विद्यार्थी, महिला व शेतकरी नागरिकांना घाण रस्त्यातून प्रवास करावा लागतोय. या गंभीर समस्येकडे प्रशासनानं तातडीनं लक्ष घालून अपूर्ण रस्त्याचं काम पूर्ण करावे अशी मागणी समाजसेवक विनोद जगताप यांनी केली आहे. न्यूज 18 सह्याद्री सिल्लोड प्रतिनिधी मुजीब शेख.